आजपर्यंत आपण अन्नदातामध्ये राज्यातील विविध शेतकऱ्यांच्या यशोगाथा, शेती जगतातल्या विविध प्रयोग, शेती संबंधी जगभरातील घडामोडी जाणून घेतल्या. मात्र आज आम्ही तुम्हाला jalna जिल्ह्यातल्या एका अशा सेवावृत्तीची बातमी दाखवणार आहोत जो गेल्या 6 वर्षांपासून पूर्ण वेळ गायींचा सांभाळ करतोय.
हे आहे jalna शहरात राहणारे दिलीप राठी. ते स्थानिक वरिष्ठ पत्रकार म्हणून काम करतात. गेल्या 2 दशकांपासून पत्रकारिता करताना त्यांना गोसेवा करण्याचा छंद जडला. हा छंद आता त्यांचा ध्यास बनलाय. जवळपास 6 वर्षांपूर्वी jalna जिल्ह्यामध्ये दुष्काळ पडला होता. तेव्हा त्यांनी अनेक शेतकऱ्यांना आपल्या गायी विकताना पाहिलं आणि राठींना गायींचं संवर्धन करावंसं वाटलं. त्यांनी तब्बल 25 भाकड गायी कत्तलखान्यात जाण्यापासून वाचवल्या आणि तिथूनच राठी यांचं गोसेवेचं खरं कार्य सुरू झालं.
2012 साली jalna जिल्ह्याचं नाव दुष्काळामुळं पूर्ण भारतभर गाजलं. त्या काळात गोवंश हा जास्त करून कत्तलखान्यात जाताना दिसला.
जालन्याजवळच्या देवमूर्ती गावात वृंदावन गोसेवा धाम नावानं गोशाळा सुरू करून त्यांनी गायींसाठी मोफत छावणी सुरू केली. विशेष म्हणजे गेल्या अर्ध्या तपापासून गोसेवा करताना त्यांनी यासाठी सरकारकडून कोणतंही अनुदान घेतलेलं नाही. त्यांनी गायींचं संगोपन सुरू करून आपल्या पालकांची इच्छा देखील पूर्ण केली.
त्यातच वडिलांची बऱ्याच दिवसापासूनची इच्छा की आपण गायी पाळल्या पाहिजेत, कुणाला नुसतं सांगून नाही किंवा जनजागृती म्हणून पत्रकारिता करून नाही, तर स्वतः गायी सांभाळल्या पाहिजेत असं त्यांचं सांगणं. त्यामुळं तो काळ आणि त्यांचं सांगणं दोन्हीचा योगायोग करून डिसेंबर 2012मध्ये वृंदावन गोसेवा धाममध्ये 25 गायी कत्तलखान्यात जाणाऱ्या गायी विकत आणून त्या सुरू केला. आणि त्याच्याच बरोबरीनं विना अनुदानित इथल्या देवमूर्ती गावाकरता 200 जनावरांची विना अनुदानित छावणी सुरू केली आणि ती 2 महिने चालवली सुद्धा.
या भाकड गायींपासून ते दरवर्षी जातीवंत गोऱ्हे आणि वळू निर्माण करतायत. गावठी गायींपासून जातीवंत लाल कंधार आणि देवणी गायी निर्माण करतायत. सोबतच गायींपासून निर्माण होणारे गोऱ्हे चांगल्या शेतकऱ्यांना विकून त्यांच्यापासून येणाऱ्या पैशातून ते चारा आणि पशुखाद्याची व्यवस्था करतात.
दरवर्षी जातीवंत गोरे निर्माण करणं, जातीवंत वळू निर्माण करणं, ह्याच क्रॉसब्रीड गाई म्हणता येतील याला, गावठी गाई, याच्यातून जातीवंत लाल कंधार, देवणी अशा गायी निर्माण करणं आणि त्यातून जे वळू गोरे निर्माण होतील ते चांगल्या शेतकऱ्याला जे चांगल्या रीतीनं पाळतात त्यांना एक माफक किमतीत विकत द्यायचे. त्यातून उपलब्ध होणारा पैसा शेणावर प्रक्रिया करून, जीवामृत प्रक्रिया करून कंपोस्ट खत निर्माण केलं जातं.
राठींना आज 25 गायींची योग्य देखभाल आणि संगोपन करण्यासाठी मोठा खर्च येतो, पण सध्या ते ना नफा ना तोटा या तत्वावर काम करतायत.
कसं लोकांना हे दाखवायचं की गाय ही आपल्यावर बोज नाही, आपल्यावर ती पाळू शकत नाही असं नाही, प्रत्येकजण गाय पाळू शकतो. पर्यावरणाच्या दृष्टीनं ती महत्त्वाची आहे.
येणाऱ्या काळात पर्यावरणाच्या रक्षणासाठी देशी पशुधनाचं एक वेगळं महत्त्व आहे आणि ही बाब ओळखून राठी यांनी सुरू केलेला ना नफा ना तोटा या तत्वावरचा व्यवसाय येत्या काळात चांगली गती घेईल यात काहीच शंका नाही. Subodh Jadhav, news18 Lokmat, Jalna.